अन्न सौभाग्य आणि संपत्तीची देवी म्हणून माता अन्नपूर्णेची पूजा केली जाते यामुळेच अनेक जणांच्या घरी माता अन्नपूर्णेची मूर्ती किंवा त्यांचं चित्र ठेवतात देवी अन्नपूर्णेला धान्य अर्पण करून पूजा करतात मात्र देवीला वाहिलेले तांदूळ किंवा धान्याचं नंतर काय करावं हाच प्रश्न सर्वांना पडतो तेच आपण जाणून घेऊयात शिवाय अन्नपूर्णेचं चित्र कुठे आणि कोणत्या दिशेला लावणं शुभ आहे आणि जर तुम्ही देवी चित्र स्वयंपाकघरात लावत असाल तर त्यासाठी कोणते नियम पाळावेत हेही समजून घेऊयात पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा देवी अन्नपूर्णा म्हणजे अन्नधान्यात वास्तव्य करणारी देवी देवी अन्नपूर्णेच्या पूजेमध्ये अन्नधान्याने पूजा केली जाते अनेक घरांमध्ये देवी अन्नपूर्णेची मूर्ती धान्यात म्हणजे गहू किंवा तांदळात ठेवतात ज्यांच्याकडे देवी अन्नपूर्णेची मूर्ती किंवा चित्र नसेल असे अनेकजण जण धान्य ठेवून सुद्धा पूजा करतात देवी अन्नपूर्णा मातेच्या पूजेमध्ये अन्नधान्याची पूजा करत असताना नवीन धान्य पूजेमध्ये वापरले जाते काही जण देवी अन्नपूर्णेला धान्य अर्पण करतात तर काही जण देवी अन्नपूर्णेवर धान्याचा वर्षाव करत देवीच्या चरणापासून तर डोक्यापर्यंत धान्य वाहतात याचबरोबर तुम्ही सुद्धा देवी मूर्ती धान्यात गहू किंवा तांदळात ठेवत असाल तर हे धान्य आठवड्यातून दोनदा नक्की बदलत राहावं देवी अन्नपूर्णेची मूर्ती तांदळात ठेवली असेल तर मंगळवारी आणि शुक्रवारी या दोन दिवशी हे तांदूळ बदलून घ्यावेत आणि त्या ठिकाणी पूजेत न वापरलेले तांदूळ ठेवावे याचबरोबर मनोकामनापूर्तीसाठी देवी अन्नपूर्णेला कुंकुमार्चन किंवा धान्य अर्पण करत धान्य वाहिलं असेल तर ज्याप्रमाणे कुंकुमार्चन केलेलं कुंकू साठवून ठेवतो आणि ते नंतर आपल्या कपाळाला लावतो अगदी तसाच उपयोग या धान्याचाही सा करण्यास सांगितलं जातं देवी अन्नपूर्णेची मूर्ती तांदळात ठेवली असेल किंवा तिला धान्य अर्पण केलं असेल तर या धान्याचं किंवा तांदळाचं काय करावं तर जे काही धान्य आपण ठेवलेलं असतं ते घरातील धान्यांमध्ये मिसळून द्यावं किंवा दररोजच्या अन्न पदार्थांमध्ये थोडं थोडं करून त्या धान्याचा वापर करावा ज्याप्रमाणे कुंकुमार्चन केलेल्या कुंकुमात शक्ति तत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते अगदी त्याचप्रमाणे देवीला अर्पण केलेल्या धान्यात सुद्धा शक्ति तत्व आकृष्ट करण्याची क्षमता असते आणि हे धान्य अन्न पदार्थांच्या माध्यमातून त्यामुळे घरातील सदस्यांमध्ये प्रेम सौहार्द टिकून राहण्यास मदत मिळते आणि घरात सुख समृद्धी कायम राहते याचबरोबर माता अन्नपूर्णेच्या मूर्तीची किंवा माता अन्नपूर्णेच्या चित्राची तुम्ही स्थापना करणार असाल तर हे चित्र कुठे लावावं कोणत्या दिशेला लावणं शुभ आहे आणि जर तुम्ही हे आपल्या स्वयंपाकघरात इच्छित असाल तर कोणते नियम पाडले पाहिजेत हेही तितकंच महत्वाचं आहे आई अन्नपूर्णेचा फोटो स्वयंपाकघरात आगीच्या दिशेला म्हणजेच आग्नेय दिशेला लावणं उत्तम मान्य गेलंय अग्नी म्हणजे अग्नीद्वारेच अन्न शिजवलं जातं म्हणून अग्नीच्या कोपऱ्यात अन्नपूर्ण मातेचं चित्र ठेवल्यानं घरात सुख सौभाग्य आणि समृद्धी येते शिवाय वास्तुशास्त्रानुसार माता चित्रासाठी सर्वात शुभ दिशा म्हणजे पूर्व दक्षिण कोपऱ्याचा मध्य भाग आहे या दिशेला देवांचा वास असतो त्यामुळे या ठिकाणी आई अन्नपूर्णेचं चित्र ठेवल्यानं घरात सुख समृद्धी आणि सौभाग्य नांदत आणि कधीही अन्नाची कमतरता भासत नाही घरात आई अन्नपूर्णेचं चित्र लावल्यानं वास्तुदोषांपासूनही मुक्ती मिळण्यास मदत होते याचबरोबर घरातील पूजास्थानी माता अन्नपूर्णेची मूर्ती स्थापित करावी माता अन्नपूर्णेच्या स्थान घराच्या घराच्या मंदिरात आहे मंदिरात माता अन्नपूर्णेची मूर्ती ठेवल्यास खूप शुभ मानलं जातं मात्र आपण नियमितपणे माता अन्नपूर्णेची पूजा करत राहावी आणि तिला अन्न अर्पण करावं देवघरात उत्तर पूर्व दिशेला माता अन्नपूर्णेची मूर्ती ठेवण्याचा सल्ला दिला जातो याचबरोबर अन्नपूर्णा मातेचं चित्र हे साठवण गृहात ठेवावं असंही म्हणतात जर आपल्या घरात अशी जागा असेल जिथे आपण घरगुती धान्य साठवत असाल तर त्या ठिकाणीही माता अन्नपूर्णेचं चित्र लावलं जाऊ शकतं मात्र आपण ज्या भिंतीवर हे चित्र लावत आहात ही बाथरूमला जोडलेली भिंत नसावी याची विशेष काळजी घ्यावी याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार आई अन्नपूर्णेचा आशीर्वाद नेहमी कुटुंबावर राहावा यासाठी आई अन्नपूर्णेची मूर्ती किंवा चित्र स्वयंपाकघरात उत्तर पूर्व दिशेला स्थापित करावं या दिशेला अन्नपूर्णा मातेचं चित्र लावणं शक्य नसेल तर पश्चिम दिशेला लावता येऊ शकतं यामुळे घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही आणि कुटुंबात सुखशांती कायम टिकून राहते परंतु आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की त्यांच्या स्थापनेच्या नियमांचं पालन सुद्धा करणं आता अन्नपूर्णा मातीची मूर्ती किंवा चित्र तुम्ही स्थापन करणार असाल तर ते कसं करावं तर माता अन्नपूर्णेची मूर्ती स्वयंपाकघरात बसवण्यासाठी एका स्वच्छ ताटात थोडी अक्षता ठेवाव्या आणि त्यात मूग डाळ टाकावी देवी अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्यावर ठेवावी आणि समोर तुपाचा दिवा लावावा त्यानंतर नियमितपणे मातेची आरती करावी मूर्ती स्वयंपाकघरात स्थापन केल्यानंतर दररोज त्याला अन्न अर्पण करणं महत्वाचं आहे जेणेकरून घरात धान्याचा साठा कायम भरलेला राहील अशी स्थापना देवघरात सुद्धा केली जाऊ शकते मात्र स्वयंपाकघरात विशेष करून जर अन्नपूर्णा मातेची स्थापना करणार असाल तर अशा प्रकारेच करावी याचबरोबर स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णेचं चित्र किंवा मूर्ती लावणार असाल तर त्यासाठी काही गोष्टीही नेहमी लक्षात ठेवाव्या जर आपल्या स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णेचं चित्र असेल किंवा मूर्ती ठेवणार असाल तर स्नान केल्याशिवाय या ठिकाणी कधीही प्रवेश करू नये अशा स्वयंपाकघरात चुकूनही मांसाहार करू नये आणि शक्य असल्यास कांदा लसूण शिवाय अन्न शिजवण्याचा प्रयत्न करावा याचबरोबर अन्नाचा पहिला भाग दररोज अन्नपूर्णा मातेला अर्पण करावा तर अशा प्रकारे अन्न सौभाग्य आणि संपत्तीची देवी माता अन्नपूर्णेची पूजा नक्की करावी यामुळे अनेक जणांच्या घरी माता अन्नपूर्णेची मूर्ती त्यांचं चित्र तुमच्या घरी असेल आणि त्यांना तुम्ही धान्य अर्पण करत असाल तर त्या धान्याचा उपयोग नंतर कशा पद्धतीनं करावा आणि देवी अन्नपूर्णा मातेची पूजा कशा पद्धतीनं करावी देवी अन्नपूर्णा मातेचं चित्र कोणत्या दिशेला लावावं स्वयंपाक घरात देवी अन्नपूर्णा मातेची स्थापना कशी करावी या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील अशी खात्री आहे